मी कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा हा विषय बाजूला सोडून ठेवा. मी तुमच्या समोर आज शेतकऱ्याचं पोरग म्हणून उभा आहे. तुम्हाला आई बापाला वाटतं की आमचं पोरगही साहेब व्हावं. प्रत्येक आईबापाला वाटतं आमचं पोरग चांगलं शिकून सवरून त्यांनी मोठं व्हावं आणि आपल्या घरावरची पत्री निघून घरावरती स्लॅब पडावा, ही प्रत्येक आई बापाची इच्छा असते. पण जे पोरं उभं राहण्यासाठी, त्यांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी जे शिक्षण व्यवस्था आपल्याकडे उभी केली जाते, ती शिक्षण व्यवस्था आपल्या तालुक्यामध्ये नाही. आपल्या भागातली पोरं शिक्षण घेण्यासाठी 10वी 12वी झाल्यानंतर कुठं घालावी हा प्रश्न पडतो, आहे की नाही? आपल्यातली काही पोरं पुणे मुंबईला शिकायला जातात का नाही? जर ती शिक्षण व्यवस्था आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झाली तर आपल्या पोरांना बाहेर जायची गरज पडणार नाही. पुण्या मुंबईमध्ये जे उद्योग आहेत तसे उद्योग आपल्या तालुक्यात उभे राहिले तर आपला तालुका सुद्धा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. याचा विचार कुणी करत नाही. हा विचार करण्याची तुम्हाला आम्हाला गरज आहे. आमातून सुद्धा एखादा कलेक्टर झाला पाहिजे, उद्या तुमच्या तालुक्यातून सुद्धा एखादा तहसीलदार झाला पाहिजे, ही भावना माझ्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये येण्याचं, राजकारणात येण्याचं माझं पहिलं हे स्वप्न आहे की आमच्या भागातून सुद्धा कलेक्टर, तहसीलदार, SP तयार झाले पाहिजे, ही शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ.